दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारं विमान कोसळलं. अहमदाबादमधील थरकाप उडवणारा व्हिडिओ. माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी प्रवास करत होते. गुजरातमधील अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. या अपघातामध्ये अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अहमदाबादमधील मेघाणी नगर या रहिवासी भागात एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळल्याने एकच खळबळ उडाली आहे. विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज पोर्तुगीज नागरिक होते. विमानात एक कॅनेडियन नागरिक देखील प्रवास करीत होते. एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. टेक ऑफ नंतर काही मिनिटातच हे विमान कोसळल्याची माहिती आहे. अपघातानंतर परिसरात जोरदार स्फोट झाला आणि आकाशात धुराचे लोट दिसले. स्थानिक नागरिकांनीही याला दुजोरा दिला आहे. अपघातास्थळी तात्काळ अग्निशमन दल, पोलीस आणि रुग्णवाहिका दाखल झाल्या असून बचाव कार्य सुरू आहे. तर अनेक जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मृतांचा आकडा अद्याप स्पष्ट झालेला नाही. एअर इंडियाने या दुर्घटनेची चौकशी सुरू केली आहे. प्रशासनाने परिसर सील केला असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले जात आहे. या भीषण घटनेमुळे संपूर्ण अहमदाबाद शहरात शोककळा पसरली आहे. या अपघातामध्ये अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र व्हायरल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.